शेतकरी बांधवांनो, आज आहे सत्तावीस नोव्हेंबर आणि एका पाठोपाठ एक असे दोन चक्रीवादळ बनलेले आहेत, त्याची आपण माहिती आज बघणार आहोत. यासोबतच थंडीला पोषक हवामान पुन्हा कधीपासून तयार होईल ही देखील माहिती, तेव्हा आपण व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की व्हिडिओला लाईक देखील करा. चॅनल सबस्क्राईब केलेले नसेल तर सबस्क्राईब करा, कारण की आपण परवा एकोणतीस नोव्हेंबरला मान्सून दोन हजार सव्वीसमधील पावसाचं वितरण कसं राहील या संदर्भाची माहिती देणार आहोत. अगोदर जर बघितलं आपण सेन्यार चक्रीवादळ तर या ठिकाणी त्याची तीव्रता ओसरून डीप डिप्रेशनमध्ये या ठिकाणी ते पोहोचलेलं आहे. अगोदर जे असेल तर अशा प्रकारे त्याचा मार्ग होता आणि ते जे असेल तर रिकव्हर केलं, जसं की आपल्याला अपेक्षा होती बंगालच्या खाडीमध्ये येऊ शकतं, जास्तीत जास्त अंदाज होता, परंतु तसं काही घडलं नाही आणि त्याला पोषक हवामान देखील जे असेल तर आपल्याकडे त्याला अपेक्षित नव्हतं, त्यामुळे ते जे असेल तर पुन्हा या ठिकाणी माघारी फिरलेलं आहे. त्याची तीव्रता आता ओसरत चाललेली आहे. परंतु नव्याने जे असेल तर दुसरं चक्रीवादळ जे असेल तर श्रीलंकेच्या आसपास या ठिकाणी तयार झालेलं आहे. दक्षिण किंवा पश्चिमेकडील जो बंगालचा उपसागर आहे नैऋत्यचा या ठिकाणी ते तयार झालेलं आहे आणि ते जे असेल तर असंच उत्तर वायव्य दिशेला सरकण्याची शक्यता आहे, किंवा म्हणजे किनारपट्टीला पॅरलल अशा प्रकारे ते सरकेल आणि त्याच्या प्रभावाखाली राज्यामध्ये काही प्रमाणामध्ये ढग देखील येण्याची शक्यता आहे. काही ठिकाणी पावसाचा देखील अंदाज बनू शकतो, तेव्हा आपण माहिती जी असेल तर पूर्णपणे या ठिकाणी नक्की बघा. सध्या जर आपण बघितलं जो ट्रॅक होता अगोदरच्या सेन्यार चक्रीवादळाचा तो अशा प्रकारे तयार झाला आणि त्याने पुन्हा जागेवर पुन्हा जे असेल तर रिकव्हर केलेलं आहे. म्हणजे ज्या ठिकाणी बनलं जवळपास त्याच ठिकाणी पोहोचल्यासारखी स्थिती या ठिकाणी त्याची निर्माण झालेली आहे आणि ते जे असेल सध्या या ठिकाणी आहे. जर आता नवीन चक्रीवादळाची अपडेट जर बघितली तर आज जे साडे अकराच्या आसपास ते तयार झालं आणि असंच ते अठ्ठावीस एकोणतीस तारखेच्या आसपास उत्तरेकडे सरकत राहील, म्हणजे श्रीलंका ओलांडून उत्तरेकडे सरकेल आणि तीस तारखेला मध्यरात्रीच्या आसपास जे असेल तर उत्तरेकडील तामिळनाडू आणि दक्षिणेकडील आंध्र प्रदेशच्या आसपास धडकण्याची शक्यता आहे आणि तिथून पुढे हे असंच किनारपट्टीला पॅरलल चालण्याची शक्यता अधिक आहे. तर या संदर्भाची जी अपडेट असेल तर ती वेळोवेळी तुमच्यापर्यंत पाठवण्यात येईल, तेव्हा ते देखील व्हिडिओ आपण बघा. सध्याचे जर आपण सिच्युएशन बघितले नेमकं काय आहे तर या ठिकाणी चक्रीवादळ आहे आणि याच्याच आसपास जे ढग असतील तर ते बघायला मिळत आहे. बाकी ठिकाणी राज्यामध्ये पावसाचे ढग अजिबात आपल्याला बघायला मिळत नाही. मराठवाडा किंवा दक्षिण मध्य महाराष्ट्र विदर्भाच्या आसपास जे आपल्याला थोड्याफार प्रमाणात बाष्प दिसते, परंतु यामुळे फक्त थंडी कमी झालेली आहे, ढग या ठिकाणी कसल्याही प्रकारचे नाहीत. आणि बाकी उत्तरेकडील जो विभाग आहे या ठिकाणी आपल्याला म्हणजे बाष्प अवेलेबल नसल्यामुळे आज रात्री सत्तावीस तारखेलाच थंडी चांगल्यापैकी राहील आणि उद्या सकाळी अठ्ठावीस तारखेला जे असेल तर चांगल्यापैकी थंडी जाणवेल, म्हणजे दोन दोन तीन तीन अंशने जे असेल तर तापमान कमी होण्याची शक्यता आहे. या अगोदर जशी आपल्याला थंडी राजस्थान आणि मध्य प्रदेशकडून या ठिकाणी पोहोचलेली होती. तर आता येणारी जी थंडी असेल एकोणतीस तारखेपासून, म्हणजे उद्या सकाळपासूनच वाढणार आहे अठ्ठावीस तारखेपासून, पण एकोणतीस तारखेपासून अजून वाढेल, तर ती आपल्याला उत्तर प्रदेश आणि यासोबतच छत्तीसगडकडून अशा प्रकारे थंडी विदर्भाच्या मार्गे या ठिकाणी पोहोचणार आहे. यामध्ये थोडंसं वारं राहील, त्यामुळे बऱ्यापैकी थंडावा आपल्याला जाणवण्याची शक्यता आहे. दिवसाच्या तापमानामध्ये देखील या ठिकाणी घट येण्याचा अंदाज अधिकाधिक असणार आहे. पावसाची जर शक्यता बघितली आपण तर अगोदर देखील सांगितलेलं आहे की दक्षिणेकडील विभागामध्ये पावसाची शक्यता आहे आणि त्याचप्रमाणे या ठिकाणी पावसाचा अंदाज येणाऱ्या चक्रीवादळापासून बनण्याची शक्यता आहे. पुण्यापर्यंत देखील काही प्रमाणात याचे थेंब पडू शकतात, ही माहिती सातत्याने तुमच्यापर्यंत दिलेली आहे. बाकी ठिकाणी पाऊस होईल अशा प्रकारची शक्यता नाही आहे. तर अगोदरच्या व्हिडिओमध्ये देखील सांगितलं जशा प्रकारे अकोला, वाशिमपर्यंत, यवतमाळपर्यंत काहीसे थेंब पडू शकतात, परंतु ही काही गॅरंटी आपल्याला शंभर टक्के या ठिकाणी नाही आहे. तर यासह अहिल्यानगर किंवा नाशिक, धुळ्यापर्यंत देखील अंदाज दिलेला होता, त्याप्रमाणे कदाचित या ठिकाणी ढग निर्माण होऊ शकतात, परंतु पुन्हा सांगतोय मी तुम्हाला की शाश्वती याची शंभर टक्के अजिबात नाही. तर ही झाली पावसासंदर्भाची माहिती. तर सॉरी, अजून एक गोष्ट राहिली यामध्ये सांगायची, हा पाऊस जो असेल तर आपल्याला तीन चार तारखेच्या आसपास पाहा पाहायला मिळू शकतो. अशा प्रकारे हा पाऊस या ठिकाणी तयार होईल असा अंदाज आहे. याचे अपडेट पण तुम्हाला देत जाईल. आणि थंडी जी असेल तर एकोणतीस तारखेपासून परवापासून वाढत वाढत जवळपास दोन ते तीन तारखेपर्यंत राज्यामध्ये आपल्याला नाशिक, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर आणि विदर्भामध्ये बघायला या ठिकाणी मिळणार आहे. दक्षिणेकडे अजून थोडीशी थंडी वाढण्यासाठी या ठिकाणी आपल्याला वाट बघावं लागणार आहे. त्यानंतर पुन्हा तीन तारखेपासून ते किंवा मग चार तारखेपासून पाच आणि सहा तारखेपर्यंत राज्यामधली जी थंडी असेल तर ते थोडी कमी होणार आहे, कारण की दक्षिणेकडे पावसाचा अंदाज असेल त्यामुळे ही थंडी कमी होईल. आणि सहा तारखेला सकाळपासून किंवा मग सात तारखेला सकाळपासून जे असेल तर पुन्हा आपल्याला विदर्भाकडून जे असेल तर आपल्याला मराठवाड्याकडे किंवा उत्तरेकडे काहीसे मध्य प्रदेशच्या काही भागातून अशा प्रकारे मराठवाड्याकडे आणि तिथून पुढे जसे जसे अजून एक दोन दिवस जातील तसे तसे पुण्याकडं किंवा मुंबई ठाण्याकडे किनारपट्टीला देखील थंडी या ठिकाणी वाढण्यास सुरुवात होणार आहे. तर आपण जो संपूर्ण व्हिडिओ बघितला त्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद आहेत. चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून आपण परवा एकोणतीस तारखेला जो मान्सूनमधील पावसाचा वितरण संदर्भाची माहिती देणार आहोत तो देखील व्हिडिओ नक्की बघता येईल. तर पुन्हा एकदा तुमचे धन्यवाद.